इथे केलंय आणि आपली परंपरा त्यांनी जपली आहे.
शस्त्रपूजन ही आपली परंपरा नाही तर आपलं एक विधान सुद्धा आहे. खरं तर या शस्त्राची पूजा करण्यासाठी म्हणून प्रत्येकाची एक भावना असते, भूमिका असते, अनेक आख्यायिका सुद्धा आहे. दुर्गा मातेची असो का शमीच्या ढोलीच्या वृक्षातनं आपण काढलेली वृक्ष असो, ही सगळी राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 6 धुळ्याची सगळी टीम आहे ना.
जो विजय प्राप्त केला, त्याचप्रकारे आमचं जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खलनिग्रह आहे, आम्ही म्हणजे सज्जनांचा संरक्षण करायचं आणि दुर्जनांचा नाश करायचा, तो त्याप्रकारे ब्रीदवाक्याप्रमाणेच दुर्गा माता आम्हाला सद्बुद्धी देवो आणि ज्या प्रकारे रामाने रावणाचा वध केला आहे तोही एक विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रकारे जे आम्ही नोकरी करतो, नोकरीच्या काळामध्ये तो सर्व म्हणजे सज्जनांचं संरक्षण व्हावं आणि दुर्जनांचा नाश व्हावा या प्रकारे आम्ही भूमिका बाळगतो. आणि एक शस्त्र आहे, तो शस्त्राचा वापर त्या योग्य ठिकाणीच व्हावं, तर असे आम्हाला म्हणजे आम्ही जसं आमचे प्रयत्न असतात किंवा आम्हाला सद्बुद्धी जशी मिळते त्याप्रकारे आम्ही ते कार्य करत असतो. आणि दुर्गा माता किंवा जी शक्ती त्या शक्तीचं आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ मिळत असतं आणि त्या शक्तीनुसारच आम्ही पूर्ण कारवाई करत असतो.
नक्कीच सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य आहे पोलीस दलाचं, या खाकीचं, आणि ही खाकी आहे म्हणूनच सज्जनांचं रक्षण करण्यासाठी, दुर्जनांचा नाश करण्यासाठी जो आदिशक्तीचा अवतार होता किंवा शमीच्या झाडाच्या ढोलीतनं काढलेली वृक्ष असो, या सगळ्याच ठिकाणची जी परिस्थिती ही प्रत्यक्ष जगणारी लोकं खरोखर खाकी आहे म्हणून आज आपण आहोत, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि राज्य राखीव पोलीस दल याच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं हा जोगवा मागताय आदिशक्तीला, आणखीन शमीच्या झाडातनं काढलेल्या या शस्त्रांचं पूजन करण्याची ही एक परंपरा असण्याचा. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह प्रशांत बाग, news 18 lokmat, Nashik.
राज्यभरात दसरा मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि दादरकर विद्यार्थ्यांनी देखील शिवसेना भवनासमोर ढोल ताशांच्या गजरामध्ये राजेशाही फेटे आणि वेशभूषा घातली होती आणि दसरा सण त्यांनी तिथे साजरा केला. याबद्दलच अधिक सांगतात आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा असं म्हणत दसरा सण महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा केला जातोय. आपण आहोत दादरमध्ये शिवसेना भवन जवळ आणि आपण इथे बघत असाल तरुणाई मोठ्या जल्लोषात पारंपरिक वेशभूषेमध्ये इथे आलेली आहे. खास करून या सर्व विद्यार्थ्यांचे जर आपण फेटे पाहिले तर अतिशय सुंदर असे फेटे या सगळ्यांनी परिधान केलेले आहेत. अगदी राजेशाही फेटे म्हणता येईल अशा प्रकारचे फेटे आहेत. आणि हा एक विद्यार्थ्यांचा एक मेळावा आहे, आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. काय वैशिष्ट्य आहे तुमच्या ग्रुपचा? सर्वजण अगदी राजेशाही फेटे वेशभूषेत सर्वजण आलेले आहेत.
सर्व जसे करून बीच क्लिनिंग असेल किंवा एका अनाथ आश्रमाला भेटी देणं असेल किंवा गरजवंतांना काही मदत करणं असेल, अशा प्रकारे वेगळी वेगळी कामं या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही राबवत असतो आणि आम्हाला भरपूर आनंद वाटतो हे सगळं करत असताना.
ते सर्वजण सोनं वाटत आहेत आणि त्याचबरोबर आपण इथं बघितलं तर ढोल ताशा पथक देखील आहे. इथे मुली देखील सजून धजून आले आहेत पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्वजण आणि समोर भगवा ध्वज उंचावत एक ध्वज संचलन जे आहे ते सुरू आहे ढोल ताशांच्या गजरामध्ये.